नमस्कार चंद्रपूरकर, ओळखलत मला? मी इराई, आपल्या चंद्रपूर जिल्ह्यातून वाहणारी इराई, सात बहिणी डोंगर रांगांमध्ये जन्म घेणारी इराई आणि चंद्रपूर शहराला जीवन देणारी इराई. हम्म, आता ओळखलं असेलच हो ना? आज जरा तुमच्याशी बोलावंसं वाटलं. हजारो वर्षापासून सातत्यानं मी वाहते आहे, अगदी शांतपणे. माझ्याच काठावर तुम्ही लहानाचे मोठे झालात. बालपणात माझ्या डुंबलात. आई आजींनी माझ्याच पाण्यानं तुमचे कपडे धुतले, शेतीला पाणी दिलं, विहिरी भरल्या आणि माझ्या प्रवाहात तुमच्या आयुष्याच्या कथा एकरूप झाल्या. ताडोबाच्या जंगलात जिथं वाघ, हरणं, भालू, गवे यांचं अस्तित्व आहे तिथूनही मी वाहते. माझं पाणी केवळ तुमच्याचसाठी नाही, तर ताडोबाच्या जंगलातील असंख्य जीव माझ्यावर अवलंबून आहेत. मला चंद्रपूर शहराची जीवनदायिनी म्हणतात. सी टी पी एस पासून शाळा शिबिरांपर्यंत माझं पाणी तुमचा आधार बनतं. पण एक मनातलं सांगू का? हल्ली माझा श्वास घुसमटतोय. होय, माझ्या पात्रात प्रचंड गाळ भरलाय, कचरा मिसळलाय, त्यामुळे मी थकले, दूषित झाले. माझं पात्र उथळ झालंय. जर जोराचा पाऊस पडला ना की मी ओसंडून वाहते, त्यामुळे गावं पाण्याखाली जातात. माझ्याही डोळ्यात आसव येतात. माझं शांत रूप रौद्र होतं. पण ती माझी चूक आहे का? तुम्ही कधी विचार केलाय याचा? नाही ना? मी पण करणं सोडूनच दिलं होतं. पण मग एक दिवस एक बातमी ऐकली आणि मला गहीवरून आलं. प्रशासनाच्या पुढाकारातून आणि लोकसहभागातून माझं खोलीकरण करायचं ठरवलंय म्हणे. पंचवीस एप्रिलपासून ते आठ जूनपर्यंत तब्बल पंचेचाळीस दिवस मी पुन्हा खोल होणार, स्वच्छ होणार आणि माझा प्रवाह मुक्त होणार. त्या क्षणी माझा आनंद गगनात मावेनासा झाला. वर्षानुवर्ष मी ज्याची वाट पाहत होते, कुणीतरी माझ्याही व्यथा ऐकाव्यात, माझ्यासाठीही उभं राहावं.
आणि आज तुम्ही माझ्या मनातलं ओळखलं म्हणून मी आनंदी आहे. माझ्यातून निघणारा सुपीक गाळ शेतकऱ्यांसाठी वरदान ठरणार आहे. तो गाळ शेतकऱ्यांना निःशुल्क मिळणार आहे. फक्त वाहनाची व्यवस्था तुम्हाला करावी लागेल बरं का. या मोहिमेत माझ्यासोबत आहेत जिल्हा प्रशासन, जिल्हा परिषद, पोलीस विभाग, वन विभाग, महानगरपालिका, कृषी विभाग, C T P S, W C L, Tata trust, Naam foundation आणि खरं तर तुम्ही सगळे माझे आप्त. पण मला खरी साथ हवी ती तुमची, माझ्या चंद्रपूरवासियांची. एक वचन द्याल मला? माझं पाणी शुद्ध ठेवा, माझं पात्र खोल ठेवा, वाहू द्या मला मुक्तपणे, कारण मी आहे तुमचं आयुष्य, तुमचीच एक सखी, सोबती, एक माता. मी इरई.